की प्रत्येकालाच सकाळचा नाश्ता करायला वेळ मिळतो असं नाही. बहुतांशी लोकांना सकाळच्या वेळेला खूप घाई असते किंवा काहींना नाश्ता करण्याची सवयच नसते. पण जेव्हा तुम्ही रात्रभर उपाशी असता तेव्हा सकाळी तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होण्याची शक्यता जास्त असते. त्याचा विपरीत परिणाम मेंदूवर होतो आणि जर तुम्ही वर्षानुवर्ष सकाळचा नाश्ताच करत नसाल तर तुमच्या मेंदूच्या पेशींची कार्यक्षमता हळूहळू कमी व्हायला लागते, ज्यामुळे मेंदूला त्याचं नॉर्मल काम करणं कठीण जातं. आता नाश्ता कधी करावा? तर सकाळी उठल्यानंतर पहिल्या 2 तासामध्ये तुम्ही नाश्ता करणं अपेक्षित आहे. नाश्त्यामध्ये काय खावं? तर दरवेळी पोहे, उपमा किंवा सुशिला असावा असं नाही, तर तुम्ही सकाळी केलेला स्वयंपाक, भाजी, भाकरी, भात हे देखील नाश्त्यामध्ये खाऊ शकता. अर्थात सकाळचा नाश्ता हा पूरक, पोषक, सकस आणि पोट भरून असावा. त्यातल्या त्यात जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तुम्हाला नाश्ता करणं हे कंपल्सरीच आहे. तुम्ही 6ला उठला असाल तर 8 पर्यंत तुमचा नाश्ता होणं गरजेचं आहे आणि सकाळच्या वेळेला दुपारपर्यंत नाश्ता आणि सकाळचं जेवण हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी व्यवस्थित नियंत्रित राहते, ती खूप कमी किंवा जास्त होत नाही.